नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल चविष्ट व चमचमीत अशी उडीद डाळीची आमटी. ही आमटी बनवण्यासाठी आपण 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. त्यात 1 वाटी चना डाळ, अर्धी वाटी सालासकट उडीद डाळ व अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. या रेसिपीत उडीद डाळ सालासकटच घ्यायची, त्यामुळे डाळीची चव छान येते. तिन्ही डाळी मिक्स करून त्या 3 पाण्याने चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण वाटणासाठीचे साहित्य बघून घेऊ. त्यात अर्धी वाटी सुके खोबरे, 1 कांडी सोललेला लसूण, काही कढीपत्त्याची पाने व 1 इंच आल्याचे पातळ काप घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरच्या लहान भांड्यात पाणी न घालता वाटून घेणार आहोत. आता आपण आमटी करायला घेऊ. त्यासाठी एका कुकरमध्ये 1 ते 1.5 पळी तेल तापत ठेवू. तेल तापल्यानंतर तेलात 1 चमचा जिरे व मोहरी टाकू. ते तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग घालू. नंतर त्यात 3 बारीक चिरलेले कांदे टाकू. कांदे फुल गॅसवर लालसर होईपर्यंत परतवू. कांदे परतल्यावर 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकू. लहान असतील तर 2 टोमॅटो टाकावेत. टोमॅटो चांगले परतल्यावर कांद्यात आलं, लसूण, खोबरे व कढीपत्त्याचे वाटण टाकू व तेही एखादा मिनिट कच्चेपणा जाईपर्यंत परतवू. वाटण सतत परतवत राहावे म्हणजे ते खाली जळणार नाही. वाटण परतल्यानंतर गॅस कमी करून त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा तिखट व 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून अगदी थोडा वेळ परतवू व लगेच त्यात मिक्सरचे भांडे धुवून थोडे पाणी टाकू, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. नंतर 6 ते 7 ग्लास पाणी टाकू व नीट मिक्स करू. आता चवीनुसार मीठ टाकू.
कुकरवर झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यात धुवून घेतलेल्या डाळी टाकू व नीट मिक्स करू. पाण्याला उकळी आल्यावरच डाळ कुकरमध्ये टाकायची आहे, म्हणजे डाळ चांगली येते. आता कुकरचे झाकण लावू व एक शिटी होईल एवढी पूर्ण वाफ भरून घेऊ. शिटी होण्या अगोदरच गॅस बंद करू. जर शिट्या होऊ दिल्या तर डाळ जास्त शिजू शकते व डाळ खूप घट्ट होईल. आता 20 ते 25 मिनिटांनी कुकरची वाफ आपोआप गेल्यानंतर कुकर उघडू. डाळ पुन्हा एकदा चांगली उकळून घेऊ व गॅस बंद करून डाळीत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून नीट मिक्स करू. आपली पौष्टिक अशी उडदाची डाळ तयार आहे. ही उडीदाच्या डाळीची आमटी आपण भात, चपाती व भाकरी बरोबर खाऊ शकतो. ही डाळ खाताना त्यात निंबू पिळून खावे, म्हणजे तिची चव अजूनच वाढते. ही डाळ हिवाळ्यात व पावसाळ्यात निंबू पिळून नुसतीच प्यावी तशी ती छान लागते. रेसिपीला लागणारे साहित्य व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा चविष्ट व सोप्या नवनवीन रेसिपींसाठी कृष्णकृपा किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. ही रेसिपी करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.